2026 IPL Mumbai Indians जिंकणार. मुंबई इंडियन्सनी रिटेन्शनमध्ये कोणते खेळाडू बाहेर केले, तर मुंबई इंडियन्सची संपूर्ण टीम आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहोत क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, 15 नोव्हेंबर रोजी IPL retention पार पडले. यामध्ये काही टीमांनी मोठे धक्के दिलेले आहेत, काही काही टीमांनी त्यांच्या मोठ्या खेळाडूंना रिलीज केलेलं आहे. तर मुंबई इंडियन्सने कोणते खेळाडू रिलीज केलेले आहेत आणि त्यांची संपूर्ण टीम आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता 16 डिसेंबर रोजी ऑक्शन होणार आहे. तत्पूर्वी मुंबई इंडियन्सने, मित्रांनो, मुंबई इंडियन्सने काही मोठे खेळाडू रिलीज केलेले नाहीत. त्यांच्या कोर ग्रुपवर त्यांनी भरोसा आणखी ठेवलेला आहे. सूत्रांची अशा माहिती येत होत्या की दीपक चहर हा रिलीज होणार, will जॅक्सला मुंबई इंडियन्स रिलीज करणार. परंतु मुंबई इंडियन्सने या दोन्ही खेळाडूंना रिलीज न करता त्यांनी त्यांचा कोर ग्रुप कायम ठेवलेला आहे आणि त्यांची टीम सेटल त्यांनी करून ठेवलेली आहे. त्यांच्याकडे फक्त 2 कोटी 75 लाख रुपये शिल्लक आहेत. तर त्यांनी त्यांना जे नको होते तेच खेळाडू त्यांनी रिलीज केलेले आहेत. तर ते त्यांनी कोणते खेळाडू काढून टाकलेले आहेत, म्हणजे रिलीज केलेले आहेत, हे आपण पाहूया. सत्यनारायण राजू, रिस टोपली देखील त्यांनी रिलीज केलेलं आहे. के श्रीजीत, करण शर्मा, बियोन जॅकॉब्स, मुजीबुर रहमान, लिझार्ड विलियम्स, विघ्नेश पुतूर आणि अर्जुन तेंडुलकर या खेळाडूंना त्यांनी रिलीज केलेलं आहे. तर मुंबई इंडियन्स आता IPL 2026 मध्ये मुंबई इंडियन्सकडून कोणते खेळाडू खेळणार आहेत, म्हणजे त्यांनी कोणकोणते खेळाडू रिटेन केलेले आहेत, यांची संपूर्ण टीम आपण पाहूया. तर रिटेन खेळाडूमध्ये हार्दिक पांड्या हा मुंबई इंडियन्सचा कॅप्टन असणार आहे. रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, तिलक वर्मा, शेरफेन रुदरफोर्ड हा वेस्ट इंडिजचा धाकड फलंदाज त्यांनी आपल्या टीममध्ये गुजरातकडून ट्रेड केलेला आहे. नंतर रॉबिन मिंजवर देखील त्यांनी भरोसा ठेवलेला आहे. रायन Rickelton, Naman Dhir, Mitchell Santner, will Jacks, Corbin Bosch, Shardul Thakur हा लखनौ सुपर जायंट्स कडून त्यांनी ट्रेड केलेला आहे. नंतर राज बावा, ट्रेंट बोल्ट, जसप्रीत बुमराह, दीपक चहर, अश्वनी कुमार, रघु शर्मा, अल्ला गझनफर, मयंक मार्कंडे देखील त्यांनी हैदराबादकडून ट्रेड केलेला आहे. तर अशी असणार आहे मुंबई इंडियन्सची 2026 IPL साठी टीम. मित्रांनो, मुंबई इंडियन्सने खूप चेंजेस केलेले नाहीत. त्यांचा जो कोर ग्रुप होता, त्यांचे जे त्यांनी प्लेयर्स होते, त्यामध्ये मोठा प्लेयर्स त्यांनी कोणताही सोडलेला नाही. त्यांना जे नको प्लेयर्स होते तेच फक्त मुंबई इंडियन्सने सोडलेले आहेत. त्यांची टीम सेटल आहे. आता ऑक्शनमध्ये त्यांच्याकडे फक्त 2 कोटी 75 लाख रुपये शिल्लक आहेत. ऑक्शनमध्ये एखादा स्पिनर्स घेण्याचा ते प्रयत्न नक्की करतील, परंतु ऑक्शनमध्ये ते ते जास्त ऍक्टिव्हिटी करणार नाहीत. फक्त त्यांच्याकडे 2 कोटी रुपये शिल्लक आहेत. कोणताही मोठा खेळाडू ते घेणार नाहीत, कारण त्यांची टीम आधीच सेटल झालेली आहे आणि त्यांची टीम दमदार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम 2026 IPLचा खिताब जिंकेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.